नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, TRTI, BARTI, RT आणि महाज्योती यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना MPSC combine गट ब गट क या परीक्षा पूर्व प्रशिक्षण हे मिळणार आहे, मोफत मिळणार आहे आणि त्याच्यासाठी स्कॉलरशिपसुद्धा मिळणार आहे आणि स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण म्हणजे पूर्व प्रशिक्षण जे आहे याच्यामध्ये MPSC कंबाईनमधलं जे गट ब आणि क साठीचं प्रोसेस आहे त्याचे अर्ज जे आहेत ह्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि याच्यासाठी विद्यार्थ्याकडनं, पात्र विद्यार्थ्याकडनं अर्ज मागवण्यात येत आहे. ओके, असं सेपरेट नोटिफिकेशन आलेलं आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि जे विद्यार्थी त्या कॅटेगरीशी बिलॉंग करतात त्या विद्यार्थ्यांसाठी हा फॉर्म भरणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आणि त्याच्याशी संबंधित माहिती तुम्हाला barti.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती मिळतील. आणि तसेच जे विद्यार्थी कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची तयारी करतायत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, तर त्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण हे मोफत असणार आहे आणि विद्यार्थ्यांना याच्यामध्ये स्टायपेंड पण मिळणार आहे. आता कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती संस्था आहे हे पण समजून घेऊया आपण. जे विद्यार्थी ST category म्हणजे शेड्यूल ट्राईब या कॅटेगरीमध्ये मोडतात तर त्या विद्यार्थ्यांसाठी TRTI संस्था आहे. जे विद्यार्थी शेड्यूल कास्टमध्ये मोडतात त्यांच्यासाठी बार्टी संस्था आहे आणि शेड्यूल कास्टमधलेच पण जे मातंग कम्युनिटी आहे, ओके, तर त्या विद्यार्थ्यांसाठी आता या वर्षीपासनं RT म्हणजेच Annabhau Sathe research and training institute यांच्यामार्फत स्कॉलरशिप मिळणार आहे. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी OBC, VJ, NT आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणजेच विशेष मागास वर्ग म्हणतो आपण त्यांना, तर त्या विद्यार्थ्यांसाठी महाज्योतीतर्फे स्कॉलरशिप देण्यात येते. आणि जे विद्यार्थी कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या कॅटेगरीमधनं येतात तर त्यांच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो सारथी ही संस्था स्कॉलरशिप देते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप मिळण्यासाठी जी टप्पे आहेत पार करावे लागतील, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्या कन्सर्न ऑर्गनायझेशनमध्ये. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात त्या कॅटेगरीसाठी जी संस्था आहे, फॉर एक्झाम्पल एखादा कुणबी समाजाचा विद्यार्थी आहे तर त्याच्यासाठी सारथी संस्था आहे, तर त्याला सगळ्यात पहिले तर ऑनलाईन अर्ज करावा लागेल, त्यानंतर त्याची कॉमन एंट्रन्स टेस्ट होईल, त्याचा रिझल्ट लागेल आणि रिझल्टमध्ये तुमच्या रँकनुसार तुम्हाला प्रिफरन्स द्यायचे आहेत जर तुम्ही पात्र ठरलात.
फ्री स्कॉलरशिपसाठी? तर तुम्हाला इन्स्टिट्यूटचे प्रिफरन्स द्यावं लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला इन्स्टिट्यूट अलॉट केली जाईल. ओके, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणी होईल आणि त्यानंतर तुमचं ट्रेनिंग किंवा कोचिंग जे आहे ते सुरू होईल. आणि काही ज्या टर्म्स कंडिशन आहे, अटेंडन्सच्या असतील, टेस्टच्या असतील, त्याच्या बेसवरती तुम्हाला महिन्याला स्टायपेंड मिळेल. ओके, वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळ्या स्टायपेंड असणार आहे. काही बॅचेस या 6 महिन्याच्या असतात, जसं गट ब गट क ही 6 महिन्याची बॅच आहे आणि UPSC, राज्यसेवा, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस हे 11 महिन्याच्या बॅचेस आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कॉमन एंट्रन्स टेस्टसाठी जे पर्टिक्युलर अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित एक बॅच आपल्या ॲपमध्ये अवेलेबल आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये मिळेल. फक्त 1 रुपयामध्ये ही कॉमन एंट्रन्स टेस्टसाठीची जी पूर्वतयारीची जी बॅच आहे ती बॅच तुम्हाला मिळेल, ती तुम्ही परचेस करू शकता. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अधिक माहितीसाठी आपला जो IVR number आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये ह्या सगळ्या लिंक आहेत, गुगल फॉर्मची सुद्धा लिंक आहे. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर तुम्ही तो गुगल फॉर्म भरून द्या, आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, लवकरच अर्ज प्रक्रिया जी आहे ती कंप्लीट करायची आहे. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांना याची लिंक नक्की शेअर करायला विसरू नका. Thank you.